मित्रांनो, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मी आहे Kamlai Motorsला आणि हे आहे निलेश सर आणि हे एकमात्र अशी व्यक्ती आहे जे झिरो डाऊन पेमेंटवर गाड्या देतात. पण मी लिस्ट विचारतो. सर, स्कॉर्पिओ मिळणार आहे?
100% सर. आज स्कॉर्पिओ आहे, पोलो आहे, सगळ्या गाड्या आहे सर.
पोलो मिळणार आहे? वॅगनर आहे? CNG आहे?
हो सर.
TUV 300 आहे?
TUV पण आहे सर. चार चार गाड्या आहेत आजच्या स्टॉकमध्ये.
बरं, i10 आहे?
i10 पण आहे सर. लो बजेटमध्ये i10 आहे, फॉर्च्युनर पण आहे सर.
काय बाकी आहे? फॉर्च्युनर आहे? सगळंच आहे आज.
सगळ्या आहेत सर मिक्समध्ये. एकदम बेस्ट गाड्या आहेत सर. स्विफ्टमध्ये आहे, डिझेल आहे, डिझायर पण आहे आपल्याकडे आणि आल्टो पण आहे सर.
ठीक आहे, व्हिडिओ स्टार्ट करायचा.
हो सर, नक्की.
गुढीपाडव्याची ऑफर आहेत ह्या.
हो, बिंदास.
ठीक आहे, चला व्हिडिओला स्टार्ट करू.
फॉर्च्युनर आहे सर, 4x2 मॅन्युअलमध्ये, 2014ची गाडी सर, सेकंड ओनरमध्ये. गाडीची प्राइस ठेवली आहे सर फक्त आपण 12,35,000 रुपयामध्ये गाडी देणार sir. All Maharashtra loan facility पण अवेलेबल आहे गाडी.
किती लोन होईल 12.35 मध्ये?
सर, प्रोफाईलवरती डिपेंड आहे सर कस्टमरच्या. 9 लाख रुपयापर्यंत लोन आरामात होईल.
ठीक.
ही वॅगनर होती सर, पण ही दिलेली आहे गाडी. तर तशी सेम गाडी अजून एक येणार आहे आपल्याकडे, 2017ची सेम वॅगनर येणार आहे.
CNG आहे. ठीक आहे.
तर तिला अजून 2-3 दिवस लागणार. ही गाडी सेल झाली.
ठीक सर, पुढची.
बलेनो आहे सर, 2020ची, डेल्टा वेरियंट आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी सर. 80,000 शोरूम रेकॉर्ड चाललेली गाडी आहे, पेट्रोलमध्ये गाडी सर. गाडीची प्राइस आहे सर फक्त 5,75,000 रुपये. ऑल महाराष्ट्र गाडीवर 5.5 लाख रुपये लोन होऊन जाईल सर गाडीवर.
म्हणजे फक्त 25,000 द्यायचे.
त्याच्यात पण नक्की कमी जास्त करून देईल आणि 100% झिरो डाऊन पेमेंटला गाडी होऊन जाईल.
धन्यवाद सर. पुढची.
इऑन आहे सर, 1,85,000 रुपयामध्ये, 2013ची, प्युअर पेट्रोलमध्ये सिंगल ओनर गाडी आहे सर. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही. लोकल ज्यांना यूज करायची, ट्रॅफिक सारख्या एरियामध्ये वगैरे वापरण्यासाठी एकदम चांगली गाडी सर. आणि ह्या गाडीवरती 1.5 लाखापर्यंत लोन पण होऊन जाईल सर.
किती होईल फायनल?
1,85,000 मध्ये पण नक्की मान सन्मान करू सर.
म्हणजे फक्त 35,000 घेऊन यायचे.
35 पण गरज लागणार नाही सर, त्यात पण कमी जास्त होऊन जाईल आणि जी उरलेली रक्कम आहे त्याच्यात पण जास्तीत जास्त लोन करून द्यायचा प्रयत्न करतो.
वा,
पोलो आहे सर, 2013ची, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे सर, डिझेलमध्ये गाडी आहे सर. 2,60,000 रुपयामध्ये गाडी देणार सर. त्यात पण मान सन्मान नक्की होऊन जाईल. गाडीवरती लोन होऊन जाईल, पण 2 लाखात 2, 2.25 लाख रुपये लोन होऊन जाईल.
ठीक आहे.
आपल्याकडे सर प्रत्येक व्हिडिओमध्ये TUV असतात. त्या आज पण आपल्या व्हिडिओमध्ये चार TUV आहे.
बरोबर.
त्याच्यातल्या दोन टॉप मॉडेल आहेत, दोन बेस व्हेरियंटमध्ये आहे. ही गाडी आहे सर 2019ची एंडिंगची आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे सर. 7,50,000 रुपये गाडीची प्राइस ठेवली सर आणि प्राईजमध्ये नक्की समोर समोर आल्यावर कमी जास्त होईल. गाडीवरती 7 लाख रुपये ऑल महाराष्ट्र लोन होऊन जाईल सर.
ठीक आहे.
कंपनी फिटिंग सेलेरिओमध्ये सर, सेलेरिओ गाडी आहे सर, 0% डाऊन पेमेंटला होऊन जाईल सर. 4,50,000 रुपयामध्ये गाडी देणार सर. सिंगल ओनर, 2019ची सेलेरिओ सर.
वा सर, वॅगनर.
14ची गाडी आहे सर, कंपनी फिटिंग CNG मध्ये 3,15,000 रुपयामध्ये गाडी देणार सर. कंपनी फिटिंग CNG गाडी प्लस गाडीवरती 3 लाख रुपये लोन होऊन जाईल.
म्हणजे फक्त 15,000 द्यायचे.
0% डाऊन पेमेंटला होऊन जाईल.
0%. धन्यवाद.
होंडा सिटी पाहिजे सर, फिफ्थ जनरेशनमध्ये गाडी आहे. ह्या गाडीची प्राइस लोकांनी लावलेली आहे सर 11-11 लाख रुपये. आपल्याकडे ही हीच गाडी सेम आणि सिंगल ओनरमध्ये शोरूम रेकॉर्ड गाडी आहे सर.
बरोबर.
गाडीला सनरूफ वगैरे सगळे, घेऊन कोणताही खर्च करत नाही सर. 9,25,000 रुपये गाडीवरती ऑल महाराष्ट्र 9 लाख रुपये लोन होऊन जाईल गाडीवर.
हे ते 2019 नंतरचं डिझाईन होतं.
2021ची गाडी, फिफ्थ जनरेशन, जो आता शोरूमला गाडी चालू आहे तीच गाडी आहे.
बरोबर, तीच गाडी आहे. किती द्यायला लागेल?
9,25,000 रुपयामध्ये सर, फक्त 25,000 डाऊन पेमेंट आहे सर, 9 लाख रुपये लोन करून देईल गाडी.
वा. सर, S11
मार्केटमध्ये सर S11 भेटते का बघा कोणाकडे, आपल्याकडे S11 available आहे आणि 2020ची सिंगल ओनर गाडी आहे सर. आणि गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काही नाही, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीची प्राइस ठेवली सर फक्त 14,75,000 रुपये.
किती द्यायला लागेल डाऊन पेमेंट?
जर पेपर चांगले असतील सर, 3 वर्षाचा IT return requirement लागेल लोनसाठी, गाडीवरती लोन होऊन जाईल सर 13 लाख रुपये.
13 लाख रुपये.
लाख सव्वा लाख 1.5 लाख रुपये डाऊन पेमेंटवरती स्कॉर्पिओ भेटून जाईल सर.
वा. आणि MH 12 SQ passing आहे.
हो.
ठीक आहे सर, पुढची.
स्विफ्ट डिझायर आहे सर. आपल्या इन्स्टा फॅमिलीला आणि सगळ्यांसाठी स्विफ्ट डिझायरची खूप रिक्वायरमेंट असते, त्यातली ही गाडी सर 2013ची सिंगल ओनरमध्ये गाडी आहे सर. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही काय. गाडीची प्राइस ठेवली सर फक्त 4,50,000 रुपये, त्यात पण मान सन्मान नक्की होऊन जाईल.
बरं, डाऊन पेमेंट किती घेऊन यायचं सिव्हिल चांगला असेल तर?
50,000 रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल सर स्विफ्ट डिझायर.
ठीक आहे.
सेम गाडी आहे डिझेलमध्ये, शॉर्ट स्विफ्ट आहे सर 2016ची. गाडीची प्राइस ठेवली सर फक्त 5,25,000 रुपये. गाडीवरती 4.5 ते 4.75 लाख रुपये लोन होऊन जाईल सर. आणि प्राइसमध्ये पण नक्की कमी जास्त करून एक्सेंट आहे सर 2015चं मॉडेल आहे सर आणि पेट्रोल प्लस CNG मध्ये गाडी सर, सिंगल ओनर देणार सर फक्त 4 लाख रुपयामध्ये सर.
वा, निगोशिएशन होईल. ठीक. याच्या डाऊन पेमेंट किती होईल?
याच्यावरती 25 ते 30 हजार डाऊन पेमेंट करा सर, 3.70 3.75 लोन होऊन जाईल सर गाडीवरती.
ठीक आहे.
i20 आहे सर 2012ची आहे सर, सेकंड ओनरमध्ये पेट्रोल प्लस CNG गाडी सर, 2,50,000 रुपये.
ठीक.
i10 आहे सर 1 लाख रुपयामध्ये रिपासिंग नावा करून देणार सर. इथून पुढे 5 वर्ष रिपासिंग नावा करून देईन सर. लो बजेटमध्ये ज्यांना कोणाला पाहिजे त्यांच्यासाठी एकदम चांगली गाडी. लोन होणार नाही सर, रिपासिंग नावा करून देईन.
हां,
इथून पुढे 5 वर्षासाठी पासिंग वगैरे होऊन जाईल 1 लाख रुपयामध्ये फक्त.
नाव पत्ता तुम्ही करून द्या. ठीक आहे, धन्यवाद.
फोर्ड फिगो एस्पायर आहे सर गाडी 3,50,000 रुपये डिझेलमध्ये गाडी, सिंगल ओनर 2015 एंडिंगची गाडी सर, 3 लाख रुपये ऑल महाराष्ट्र लोन होऊन जाईल सर गाडीवर.
वा. सर, पुढची.
SX4 आहे सर 2014ची सिंगल ओनरमध्ये गाडी सर, डॉक्टर यूज गाडी आहे सर. गाडीला घेऊन कोणताही एक रुपयाचा पण खर्च नाही सर. शोरूम रेकॉर्ड 80,000 चाललेली गाडी सर. गाडीची एकदम कंडिशन बघू शकता तुम्ही. गाडीचे सीट कव्हर वगैरे, टायर एकदम बटन मध्ये कंडिशन आहे. गाडीची प्राइस ठेवली सर फक्त आपण 2,50,000 रुपयामध्ये फायनल प्राइसला गाडी ही भेटून जाईल सर. आणि गाडीवरती 2 लाख रुपयापर्यंत लोन पण होऊन.
ठीक सर,
TUV जी ती तुम्हाला सांगितली ती T8 होती, ही T4+ आहे, म्हणजे ही बेस व्हेरियंट आहे. 2019ची सेम गाडी सर 6,35,000 रुपयामध्ये सर, MH 12 passing गाडी आणि सिंगल ओनरमध्ये सर, 6 लाख रुपये ऑल महाराष्ट्र लोन होऊन जाईल गाडीवर 100%.
होईल. ठीक आहे,
ही पण सेम गाडी आहे 19ची, MH 20 Sambhajinagar पासिंगमध्ये गाडी सर, सिंगल ओनरमध्ये गाडी सर. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काय नाही, एकदम चांगल्या कंडिशन. ही गाडी 6,35,000 रुपयामध्ये देऊ सर, 6 लाख रुपये लोन होऊन जाईल गाडीवर,
म्हणजे 35,000 द्यायचे आणि लोन करून घ्यायचं.
लोन करून द्यायचं सर.
ठीक आहे, धन्यवाद.
स्कॉर्पिओ आहे सर S10 मध्ये सर ही गाडी 2015ची थर्ड ओनरमध्ये गाडी सर. ह्या गाडीची प्राइस सिंगल ओनर जर असती सर 9-9.5 लाख रुपये होऊन जाईल सर, थर्ड ओनर असल्यामुळे. तरीही दुसरीकडे मार्केटमध्ये आणि आपल्या मार्केटच्या कम्पॅरिझनमध्ये ही गाडी देणार सर आपण फक्त 7,50,000 रुपयामध्ये सर.
7.50 मध्ये लोन किती होईल?
7 लाख रुपये लोन होऊन जाईल सर गाडीवर.
50,000 डाऊन पेमेंटवर चालेल.
डाऊन पेमेंटवरती S10 घेऊन जायचे सर गुढीपाडव्याला.
ठीक आहे. ही दुसरी?
ही आहे सर S5 आहे, 2020ची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी सर. ह्या गाडीवरती लोन 11 ते 12 लाख रुपये लोनच होऊन जाईल. गाडीची प्राइस ठेवली आहे सर फक्त 12,75,000 रुपये.
ठीक आहे.
आणि सिक्स गिअरवाली गाडी आहे सर. ॲव्हरेज वगैरे एकदम चांगला आहे गाडीला. ज्यांना कोणाला S3 S2 पाहिजे नसते त्यांच्यासाठी पण ही गाडी चालते सर.
बरोबर.
एकदम बेस्ट ॲव्हरेज आहे आणि चांगली गाडी घेऊन जावा सर. गाडीवरती ऑल महाराष्ट्र 10-12 लाख रुपये लोन होऊन जाईल.
वा.
ही जर टाटाची हेक्सा आहे, MH 50 पासिंगमध्ये, 50-50 नंबर, गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये सर.
बरोबर.
गाडीला घेऊन कोणताही खर्च करायचं नाही काय नाही. कराड पासिंगमध्ये गाडी आहे. गाडीची प्राइस ठेवली आहे सर 2018ची सिंगल ओनर मॉडेल आहे सर, ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे. गाडीची प्राइस ठेवली सर 8 लाख रुपये फक्त आणि गाडीवरती 7.5 लाख रुपये लोन ऑल महाराष्ट्र होऊन जाईल सर.
ठीक आहे सर, पुढची?
ही गाडी दिलेली आहे सर आपण, पण सेम गाडी आपण घेतलेली आहे, सेम नंबरमध्येच गाडी आहे, एक नंबर इकडं तिकडं. 2020ची single owner 4x2 manual गिअरबॉक्समध्ये गाडी सर. गाडीची प्राइस आपण ही 30 लाख रुपयाला दिलेली आहे. सेम प्राइसमध्ये दुसरी पण गाडी मिळून जाईल सर.
फॉर्च्युनर असतेच एखादी आपल्याकडे आहे ना?
100% आपल्या व्हिडिओमध्ये दोन गाड्या फॉर्च्युनर असतात, दोन आणि TUV तर 100% असते.
TUVS. बरोबर.
बोलेरो पण येणार आहे गाडी सर. उद्याच्याला गाडी येऊन जाईल आपल्याकडे. 2020ची बोलेरो भेटणार सर 7,75,000 रुपयामध्ये.
ठीक आहे. काही फोटो असले ते मी इथे शेअर करून देईल. ठीक आहे सर, पुढची?
ही चौथी गाडी आहे सर TUV आपल्याकडे T8 मध्ये आणि टॉप एंड व्हेरियंट आहे सर. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. जी पहिली गाडी दाखवली तीच गाडी आहे सेम, फक्त नंबर 1 2 इकडे तिकडे आहे.
बरोबर.
7,50,000 रुपयामध्ये ही पण गाडी भेटून जाईल सर.
ठीक आहे. Down payment?
50,000 रुपये डाऊन पेमेंट खूप झालं सर.
ठीक.
सर 2020 मधली डिसेंबर मधली गाडी आहे, सिंगल ओनर मध्ये बोलेरो B6 optional. गाडीची प्राइस ठेवली आहे सर फक्त आपण 7,75,000 रुपये. गाडीवरती 0% डाऊन पेमेंटला गाडी भेटून जाईल सर. 2020 डिसेंबर मध्ये थोडक्यात 21ची गाडी सर, सिंगल ओनर मध्ये आणि टॉप मॉडेल गाडी आहे sir.
Nilesh sir, video end करायच्या आधी एकदा ॲड्रेस सांगा ना.
सर आपला ॲड्रेस खूप सोपा आहे. पुणे नाशिक हायवेला हवेली हॉटेलपाशी kamlai motors. कोणाला पण विचारा, कोणी पण सांगेल. भोसरीमध्ये दुकान आहे सर आपलं पुणे नाशिक हायवेला.
आणि स्क्रीनवर नंबर पण दिलेला आहे, बिनधास्त कॉल करा, कधीही कॉल करा, 24 तास नंबरचं.
गुगल मॅपला सर्च जरी केलं तरी आपलं दुकान येऊन जातं सर.
ठीक आहे, धन्यवाद.